नमस्कार, आपण पाहता डिजिटल मुंबई वार्ता. मुलुंड येथे धारावी पुनर्वसन प्रकल्पाविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने गुरुवार दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सै शिवसैनिकांनी आपला निषेध दर्शवित एल्गार पुकारला.
वरळी डेअरी सुद्धा, वरळीचा एवढा मोठा प्रोजेक्ट प्रकल्प तो सुद्धा अदानीच्या घशात घातला. संपूर्ण एअरपोर्ट घातलं, एअरपोर्ट केलं, ते सुद्धा कुर्ला डेअरी पण गेली. म्हणजे संपूर्ण मुंबई अदानीच्या घशात घालण्यासाठी हे भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं आहे. आपलं दुर्भाग्य आहे, आपलं दुर्भाग्य असं आहे की आपलं सरकार येऊ शकलं नाही आणि म्हणून या अदानीचं पावलेलं आहे. पण ते सरकार आमचं जर आलं असतं तर त्या अदानीला महाराष्ट्राच्या बाहेर ढकलण्याचं काम शिवसेनेने केलं असतं, शिवसेनेने केलं असतं. परंतु हे आपल्या सगळ्यांचं दुर्भाग्य आहे. पण मी तुम्हाला एक आश्वासन देतो, एक वचन देतो की जर अदानी या ठिकाणी धारावीला धारावी प्रकल्प होत असेल तर माझ्यासहित प्रत्येक शिवसैनिक रक्त सांडलं तरी चालेल, परंतु या मुलुंडला आम्ही कुठल्याही परिस्थितीत धारावी होऊ देणार नाही. हा शब्द मुलुंडकरांना द्यायला आम्ही इथे आलेलो आहोत. आम्ही मुलुंडकर आहोत. आम्ही जरी भांडुपला राहत असलो तरी आमचं कनेक्शन या मुलुंडशी आहे. आम्ही मुलुंडच्या सगळ्या जनतेशी, लोकांशी आम्ही सहमत आहोत. आणि ज्या ज्यावेळी या ठिकाणी आमचं राज्य होतं, शिवसेनेचं राज्य होतं, त्या त्यावेळी या मुलुंडकरा मुलुंडमध्ये आम्ही लोकांच्या जनतेची भावना राखण्याचं काम आम्ही केलेलं आहे. हे सगळे रस्ते असेल, सगळं असेल, हे आमच्या काळात झालेलं, का-, काळात झालेलं आहे.
धारावी हटाव, धारावी हटाव, धारावी हटाव, धारावी हटाव, धारावी हटाव, धारावी हटाव, धारावी हटाव. बीजेपी सरकार, बीजेपी सरकार, बीजेपी सरकार.
फक्त पैसे कमवायचे आणि आमच्या जीवावर. आणि आम्ही इथं इकडे मुलुंडला एक सुंदर मुलुंड पूर्व आपलं होतं, ते आता भकास करून टाकणार आहेत हे लोक. एक सामान्य बाई मी इकडे आली भाजी घ्यायला, पण मला राहवलं नाही आणि मला कौतुक वाटलं आणि मला नेहमीच कौतुक वाटलं की शिवसेनेसारखे जे माझे लोक आहेत ते आपल्या बाजूने उभे असतात कायम. आणि हे जे लोक आहेत ना, आता हा सगळा जाऊन ना ते मला असं वाटतं की त्या कोटेचाला जाऊन ना आधी खाली पडा, ज्याने मतं दिली ना त्याला पण कळायला पाहिजे. आता मी तिकडे गालाकडे केमिस्टकडे गेले होती, गुजरातीच आहेत, त्यांना मी सांगितलं, ते म्हणाले काय किसका मोर्चा है? मी बोलले शिवसेने का मोर्चा है. अभिमानाने मी सांगितलं. और क्यों है? क्योंकि वो जो कोटेचा को दिया है आपने चुन के उसको निकालना है. मतं दिलीत ना तुम्ही, मतं दिली आमच्या डोक्यावर बसला तुम्ही, तिकडे वरती पैशाचे व्यवहार करता आणि आम्हाला इकडे जगायला.